नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Swapnil Shinge vlog या चॅनलवरती. तर आजचं कारण ब्लॉग बनवण्याचं तर आपण चाललोय पोहायला, पोरं पोरं चाललोय पोहायला दहिवलीच्या नदीवर. तुम्हाला दाखवतो कसे कशा उड्या मारतो आम्ही पुलावरनं आणि खूप भारी पोहायला मजा येते. आणि आता आम्ही चाललेलो आहे आणि मित्र येतात पोहायला, विघ्नेश, प्रथमेश, आद्या. आता आम्ही चाललोय पोहायला. मित्रांनो, आम्ही आता स्पॉटवर पोहोचलो आहे आणि थोड्या थोड्या उशिरामध्ये आम्ही आता उड्या मारणार आहे ब्रिज ब्रिजवरनं. आणि तुम्ही बघू शकता स्पॉट किती भारी आहे. हे बघा इकडे, हे बघा. आणि आज पब्लिक कमी आहे आज, आणि आज खूप मजा येणार आहे. आणि पाणी खूप अं, चांगलं चांगलं पाणी आहे.
ए टोपी दे.
पक्की मजा.
पक्की माझी घ्यायची. आणि पोरं राहिले उड्या मारायला बघा इथे. हे बघा पोरं नुसतं उडी मारतात ते का आता,
ते पुढे गेणार तिकडे.
उतर उतर.
देखा देखा आता नुसतं उड्या उड्या मारतात ते का आता.
वाडीची पोरं किती मासा इथे ठेव रे.
तारा, उडी मारणे का आम्ही, उडी उडी काम पच्चीस करणे का आम्ही.
ए अतुल, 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 तोंडाला काय आलं त्याच्या? ए मी मी घाबरलो रे, फेसाला बोललो तो तोंडाला. अरे तोंडाला फेसाला मी बोल.
हे पाणी बघा कसं दिसतो का त्या ऊन पडतोय तो तो ते कुठं मारले एवढे इकडे मारले.
इथंच मारले. ए आई आईच ए स्वप्न्या पटना मारुडी. गुलाबजाम दिसतोय आद्या. वात्या पाय बी अडकला का त्याच्यात? गाडी पण बघ.
<laughs> गाड्या वगैरे जा अतुल. नाही नाही कोण नाही. ए विवेक, ए इकडे एवढं नको थांब. थांबला का मध्ये? ए अतुल किती वांडे? ए अतुल, अतुल वाद्या किती वांडे खाली? ए ऐक ना, पाय टेकतात का खाली? ए बाजूला, ए विघ्नेश बाजूला. इथं नको थांबू, डायरेक्ट इकडे पाठी. ए तो बाजूला. अरे गुलाबजाम दिसतोय काय नाही. आलो चल, मार उडी. येते ना, चल.
का काय घेतला? ए हागला काय? ए नको. ए काय बोलतो?
पार्टनर लागलं तर वाटलं डायरेक्ट.
मला पण पोहायचे. नाही नाही नको. मला नको. असं.
उडी मारतो.
मी नंतर.
तर मित्रांनो, आता आम्ही मस्त पोहलेलो आहे. आणि आता आम्ही आम्ही चाललो हिरो दिसतो हिरो. आता आम्ही चाललो घरी. सगळे किती पक्के जण आले पोहायला इथं. रातभर पोहायला, रात जाणं रात जाणं हे बघा. इकडे नुसतं उड्या मारतोय इकडं. हे आमची गाडी बघा, आमची गाडी इथं, आमची गाडी बघा इथं वरती गाडी आमची. नुसती कांडा नुसती कांडा नुसती ठोक घेतली पोहाची. हे आपला चाकू भाऊ आणि परत आपला एडिटर इथे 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 इथे. आणि नुसती कांडा आणि बघा या या ये नुसती कांडा. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे पूल, आता घरी चाललेलो आहे. आणि पोहायला खूप मजा आलेली आहे. आणि नुसतं उड्या टाकतो उड्या, तुम्ही बघा, तुम्ही बघू शकता, तुम्ही ब्लॉगमध्ये पूर्ण बघा. नुसती कांडर आम्ही घेतो उड्या, नुसती नुसते उड्यांची ठोक येतोय नुसती कांडर. आपला विघ्नेश भाऊ, आता विघ्नेश भाऊ आपला उडी मारणार, उडी मार. ते आता भाऊ टाकली उडी आपल्या. हे नुसती कांडा नुसती ठोक येतो उड्यांची.
हे निसी कांडण. आणि आता आपला विघ्नेश भाऊ टाकला उडी, हो टाकली टाकली टाकली. हे बघा, हे आपला विघ्नेश भाऊ तिथे पोहतोय, अतुल भाऊ आणि ह्यो आपला आद्या भाऊ नुसता काळा काळा वांडर दिसतोय तो. हा, तर मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. सोमू सांग सोमू.